मागील 3 महिन्यापासून सोलापूर शहरातील अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांनी धान्य वाटपात सलग तिसऱ्यांदा हॅट्रिक साधत राज्यात प्रथम क्रमांक पटकावला.
रेशन प्रणालीत लाभार्थ्यांना मिळत असलेल्या सकस धान्याची जागरूकता व्हावी यासाठी अन्नदिन सप्ताह साजरा केला जातो. मागील 3 महिन्यांपासून सोलापूर शहरातील अन्नधान्य वितरण अधिकारी ओंकार पडोळे यांनी धान्य वाटपात सलग तिसऱ्यांदा हॅट्रिक करत राज्यात प्रथम क्रमांक पटकावला. त्यामुळं त्यांना वरिष्ठांकडून कौतुकाची थाप मिळत आहे. शिवाय ओंकार पडोळे यांच्या सक्षम कार्यशील पद्धतीमुळं हेलपाटे माराव्या लागणाऱ्या नागरिकांना आता वेळेत धान्य मिळत आहे. वेळेत आणि व्यवस्थित धान्य मिळत असल्यामुळं नागरिकांच्या बऱ्याचशा तक्रारी कमी झाल्या आहेत. महिनाभर ग्राहकांची वाट पाहत तर कधी फोन लावून वैतागलेल्या दुकानदारांनी आठवडाभरात धान्य वाटप होत असल्यानं समाधान व्यक्त केलं आहे. तर दुसरीकडं जिल्हा पुरवठा कार्यालयाचं कार्यक्षेत्र जरी मोठं असलं तरी 11 पुरवठा निरीक्षक अधिकारी, 11 गोदामपाल या व्यतिरिक्त महसूल सहाय्यक असं एकंदर मोठं मनुष्यबळ असतानाही जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांनी मागील वर्षभरात एकदाही अन्न सप्ताह साजरा केला नाही. याच अनुषंगानं सोलापूर जिल्हा रास्तभाव धान्य दुकानदार असोसिएशननं वारंवार विनंती करूनही सुधारणा होत नसल्यानं पुरवठा उपायुक्त पुणे यांना लेखी निवेदन दिलं आहे.